नमस्कार, Police Warta News मध्ये आपले सहर्ष स्वागत. केंद्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी व कांद्याच्या बाबतीत शासनाने निर्यात बंदी व चांगला भाव मिळावा यासाठी देवळा सटाणा परिसरात गावोगावी जाऊन कांदा रथाने सगळ्यांचे लक्ष वेधले. केंद्र सरकारच्या कांद्याच्या निर्यात बंदी विरोधी धोरणाचा जाहीर निषेध, केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलकांवर अश्रुधूर व गोळीबार करून त्यांना रोखण्यासाठी बळाचा वापर करणाऱ्या जुलमी मोदी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी जनजागृती करून सरकारचं लक्ष वेधून जाहीर निषेध करण्यासाठी मोरेनगर येथील कांदा उत्पादक शेतकरी, प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार श्री किरण मोरे तसेच बागलाण तालुक्यातील मुंजवाडा येथील कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशवराव सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या कांदा रथाचा शुभारंभ ठेंगोडा येथील जागृत देवस्थान सिद्धिविनायक मंदिर येथे आज सकाळी बारा वाजता कसमादेचे भूमिपुत्र शेतकरी नेते कुबेर जाधव, येथील माननीय सरपंच नारायण निकम, शांताराम वाघ यांच्या हस्ते कांदा रथाचे पूजन करण्यात आले. केंद्र सरकारने अचानक निर्यात बंदी घातली, त्यामुळे तीन ते चार हजार रुपये क्विंटल जाणाऱ्या कांद्याचे भाव अचानक खाली आले. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले. याला जबाबदार केंद्र आणि राज्य सरकारचे शेतकरी विरोधी धोरण कारणीभूत असल्याचे शेतकरी नेते कुबेर जाधव यांनी कांदा रथाच्या शुभारंभ प्रसंगी शेकडो कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर बोलताना सांगितले.
बोला. अतिव अतिवृष्टी, गारपीट याच्यातून संकटातून अ, शेतकऱ्याने मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला होता, पण केंद्र सरकारने अ, कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांवर मोठा घाला केलेला आहे. त्याच्यानंतर अ, भरपूर शेतकऱ्यांनी आंदोलन केले, पण अ, कांदा निर्यात बंदी खुली झाली नाही. मग आम्ही काही शेतकरी मिळून अ, आता शेतकरीच आम- अ, म्हणून आम्ही संघटना वगैरे न सोडून आम्ही शेतकरी म्हणून रस्त्यावर उतरलो आणि आम्ही एक अभिनव प्रकारे एक आंदोलन केलं. जे सध्या केंद्र सरकार वगैरे जे आंदोलन करतायत की गाव पातळीपर्यंत आहे गाव चलो अभियान, त्यांचा भारत कोणता एक नवीन येतो अभियान, ते गावापर्यंत येतात, पण आमच्या ज्या समस्या आहे ह्या समस्या आम्ही गावापासून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा कांदा रथ तयार केलेला आहे. कांदा रथावर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कांद्याला लागणारा खर्च असो, कांद्याला लागणारा जो जी महागाई झाली, जे शेतकऱ्याला सहन करावा लागतो ते पण आम्ही त्याच्यावर मांडलेले आणि कांदा निर्यात बंदी ही कायमस्वरूपी खुली करण्यात यावी त्याच्या अशा वेगवेगळ्या आम्ही मागण्या पण मांडलेल्या आहे. आणि एक आम्ही जसा आज जो कांदा आहे आज आमच्यासाठी देव आहे. कांदा हा आमच्यासाठी देव आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांचा हा देव आहे आणि या देवाला हा न्याय मिळाला पाहिजे. याला कायमस्वरूपी ही निर्यात बंदी खुली पाहिजे. याच्यावर कुठल्याही प्रकारचं निर्बंध नसायला असो न नसायला हवे. कारण शेतकरी जेव्हा कांदा पिकवतो तो कुठल्याही पद्धतीचं त्याच्यावर निर्बंध नसतात. त्याला जे पाहिजे असतं कांद्याला तो लाडाने पुरवतो, लाडाने मोठं करतो. पण जेव्हा तो मोठा होतो आणि बाहेर त्याची परदेशात जायची वेळ येते, एक वेळ आमचा बाप शेतकरी नाही गेला परदेशात चालेल, पण आमचा कांदा गेला पाहिजे. कारण जेव्हा कांदा
याप्रसंगी प्रसिद्ध चित्रकार किरण मोरे यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडताना सांगितले की एक वेळ आमचा बाप परदेशात नाही गेला तरी चालेल, पण आमच्या कष्टाने पिकवलेला कांदा परदेशात गेला पाहिजे. ज्यांनी कांदा रथासाठी वाहन उपलब्ध करून दिले ते केशवराव सूर्यवंशी यांनी कांद्यासाठी लागणारा उत्पादन खर्च याचा लेखाजोखा मांडला व येत्या लोकसभेच्या निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची गरज असल्याचे शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, बाळासाहेब चौधरी यावेळी बागलाण तालुका प्रहार शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष तुषार खैरनार, देविदास आहिरे, विनोद आहिरे यांनी मनोगत व्यक्त केले. कळवण तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब शेवाळे, देवळा तालुका अध्यक्ष माणिक निकम, किरण निकम, पंकज बोरसे, दिलीप आहिरे, रावसाहेब निकम, तानाजी निकम, आनंदा लाडे आदींसह बागलाण, देवळा, कळवण तालुक्यातील शेकडो कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते. पोलीस वार्तासाठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.